ते बोलते एकच गिऱ्हाईक वाटेल.
हो दे. म्हणजे तू काय असं तयारीत होता, राहणार होता का?
मग
हाय.
आहे हे हमारी मौसी,
हॅलो.
बेस्ट मौसी.
कसा आहेस?
एकदम मजेत.
चालेल मी.
येस, टायमाला आलात पण तुम्ही.
मग हा आता आईला ठेवला.
चहा नाही घेणार मी.
का?
त्यांना चहा दे.
नाही नाही.
लगेच ठेवून.
घे तू आजचे दिवस घे.
नको करत नको. माझा सकाळ
हा आईचा ना
ह्याच्यावरती
नव्वद.
मला फक्त हे द्या.
हे बघा, हा हे ना लॉंग होता ना, याला शॉर्ट केलं.
हा तो माप घ्यायचा. हा.
याचा कपडा कुठे
बोला. हो हो.
एवढा कट करून टाकला याचा.
मग आता काय कराल? मी आता परत आली हो.
झाला मस्त,
असं दिसत बरं ठीक आहे.
छान वाटत.
कशाला बोललो?
हे काय चावी?
द्यायचं, मी देऊन येतो.
साडी इथून टाक म्हणाले खालून खाली
त्याच्याकडे ते जा रे जरा खाली देऊन ये काय.
हे बघ, ही साडी म्हणा त्यांची नुसती घाई असते.
आणि हा पण
होत आहे, होत आहे.
पण ते लग्नात जायचंय मला नाही.
कॉल नाही पिढी.
खाली उभे.
नमस्कार मैत्रिणींनो, तर आता बघा तुम्ही बघू शकता साडेबारा वाजले तर आणि आताशी customer गेले घरी आणि आता इथून पुढे आम्हाला करायचे जेवण, म्हणजे बाकीचे जेवण झाले पण माझं जेवण बाकी. आणि आता हा blouse आहे तो पण मला द्यायचा आहे सकाळी पाच वाजता, कारण मैत्रिणीच्या इथं आहे पूजा, तर तिचा blouse आहे हा आणि हा मला पाच वाजेपर्यंत द्यायचा आहे. तर हा वर्कवाला blouse आहे आणि मोरपंखी कलरची साडी आहे, खूप सुंदर आहे साडी blouse दोन्ही पण. तर अस्तर वगैरे काढून ठेवले मी आणि खरं तर दिवसभर खूप काम केले, कंटाळा पण आलाय. हे बघा खूप सुंदर वर्क केलेलं आहे मोराचं आणि हा आहे माझा पॅटर्न बत्तीस साईजचा, याच्यावरूनच मी सगळे blouse कटिंग करते. बऱ्याच ताई कमेंट करतात की ताई त्याच्यावरून तुम्ही कसं ऍडजस्ट करता, तुमच्याकडे वेगवेगळे पॅटर्न आहेत का? पण माझ्याकडे पॅटर्न एकच पॅटर्न आहे, त्याच्यावरूनच मी सगळे blouse cutting stitching करते. आणि हा blouse खरंच सुंदर वर्क केलेला आहे. दोन हजाराची साडी आहे, पण दोन हजाराच्या साडीला एवढा मोराचं छान वर्क केलेलं आहे, कारण असा एक blouse वर्क करायला दोन हजार रुपये लागतात किंवा तीन हजार रुपये घेतात वर्क करायचे, फक्त नुसते हाताने गळ्याला. तर हे बघा ही आहे साडी, सुंदर साडी, फिरता कलर याचा. तर इथे मी फॉल काढून ठेवलाय कारण साडीला बिडिंग फॉल पण करायची. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की फॉल तुम्ही धुवून लावता का, कसा लावता? तर मी धुवून लावत नाही फॉल, मम्मीचा फॉल वापरते, मम्मी कंपनीचा. आणि जर बाय चान्स एखादा फॉल जर आपल्याला मॅचिंग मिळाला नाही, वेगळा घ्यायला लागला किंवा आपण मी एकच फॉल आणते, पण समजा कधी बाय चान्स दोन तीन फॉल आणले, त्यात पण एखादा मम्मी कंपनीचा तसा कलर नसला तर दुसरा आणला तर मग मी त्याला धुवून लावते. हा blouse आहे मेजरला, तर माझ्या ज्या ताईचा हा blouse शिवायचा आहे ज्या मैत्रिणीचा, तर त्यांचा हा blouse आहे. तर हा त्यांना सध्या परफेक्ट बसतोय, कारण त्यांचे सगळे blouse मी शिवते. पण त्या मला म्हणलं की आता सध्याला मला हा बसतोय परफेक्ट blouse, कारण तब्येत कमी जास्त होत राहते. तर ज्यांना कटोरी blouse आवडत नाही घालायला तर त्यांच्यासाठी सांगते की दोन लाईनिंगची कटोरी आहे, त्याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, कटोरी कशी तयार करायची. आणि आणि खूप सुंदर कटोरी बसते, टोक वगैरे अजिबात येत नाही. तर जसं टू पीस कटोरी असते तसंच दोन लाईनिंगवाली कटोरी पण असते. तर हा blouse त्यांनी मेजरला दिलाय, पण मला याची गरज नाही मेजरची, कारण माझ्याकडं ऑलरेडी मेजर लिहून ठेवलेले. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई तुम्ही मेजर कसं घेता, काय घेता. तर मी blouse कोणाचं मेजरला घेत नाही, मी सगळ्यांच्या अंगावर मेजर घेते आणि वहीमध्ये लिहून ठेवते. तर तुम्हाला मी वही पण दाखवते, कारण वहीमध्ये सगळ्यांचे मेजर वर्षानुवर्ष राहतात, थोडंसं कमी जास्त करायला लागतं, जसं तब्येतीनुसार फोनवर सांगते त्याप्रमाणे, किंवा काही ताईंचे मिस्टर वगैरे येतात द्यायला, किंवा कोणाचे ताई कोणाची बहीण कोणी पण येतात द्यायला blouse, जे लांब राहतात ते, किंवा मुलं येतात द्यायला, तर त्यानुसार त्या फोनवर सांगते तसं मी ऍडजस्ट करते. तर आता तुम्ही बघू शकता टाइम किती झालाय आणि खरंच मला खूप झोप आली, पण blouse पण देणं गरजेचं आहे आणि दिवसभर आपल्याला काम असल्यामुळं खूप धावपळ होते. तर मी हा blouse आहे तो आखून घेतला. तर ही बॅक साईड आणि क्रॉस पट्टी, समोरचा भाग आणि बाही. तर पाठीमागचा गळा मी चौकोनीच ठेवलाय, ज्यावेळेस आपल्याला स्टिचिंग करायचं त्यावेळेस मग त्याला मी आकार देऊन घेईल. तर हा अस्तर आहे, याच्यावरती मी आखून घेतलंय सगळं व्यवस्थित, म्हणजे कटिंग करायला पटकन होतं. आणि आता तुम्ही बघू शकता किती वाजले. तर मी थोड्या वेळ जरा आराम केला, कारण मी तुमच्यापासून काहीच लपवत नाही, जे आहे ते खरं आहे. तर थोड्या वेळ मी आराम केला, कारण खूप झोप आली होती, दिवसभर खूप काम केलेलं आणि थोडं पूजेची तयारी करायला पण मदतीला गेले होते, तिकडनं आले. त्याच्यानंतर customer आले तर बारा साडेबारा वाजले जेवायला. आणि त्याच्यानंतर मग मी हा blouse वगैरे आखून वगैरे घेतला आणि मग जरा खूपच झोप कंट्रोल नाही झाली, कारण झोप नाही घेतली थोडीफार तर मग तब्येत बिघडते, त्याच्यासाठी आपल्याला झोप पण. तर मी झोपेतून उठले, फ्रेश झाले आणि लगेच व्हिडिओला सुरुवात केली. तर आता blouse घेतलाय कटिंग करून, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने कटिंग करून घेतलाय. मध्ये कटोरीचा टक्स आहे तो कट करून टाकते, ठेवत नाही. ज्या ताई नवीन व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी सांगते. आणि हा जो blouse आहे त्याच्या हाताला खूप सुंदर डिझाईन होती, म्हणजे मोती लावलेली होती, पण त्या ताईला आवडत नाही, ती मला बोलली काढून टाका. तर म्हणलं ठीक आहे काढून टाकते. मला मी तर बोललं राहू द्या, पण त्या म्हणल्या मला नाही आवडत, म्हणलं ठीक आहे. आता तुम्ही म्हणता ती म्हणते त्या म्हणतात, तर खरं ऍक्च्युली आम्ही शेजारीच राहिलो पहिल्या आधी, खूप दिवसापासून शेजारी राहायचो, त्याच्यामुळे आम्ही दोघे एकमेकांना आरुतुरु बोलतो. तर आता blouse झालाय कटिंग आणि पूर्ण कटिंग तुम्हाला कसं